ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं.
हा मग ऐका, मला मी लय ताकदीनं बोलू राहिलो, बोलताना किती आतून आतडे पिळू राहिले मला माहिती आहे. सदावर्ते साहेब ते बोलतात, त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, याच्यात तुम्ही कमी जास्त युक्तिवाद करू शकता, पण ते बुद्धिमान आहेत आणि त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, अजिबात युक्तिवाद नाही करतायत. आणि आज ते सदावर्ते साहेबांना या सबंध महाराष्ट्रातल्या धनगरांना सांगितलंय, आता तरी धनगरांना पटलं की नाही तुम्ही एसटी म्हणून. आता मला वकील साहेब आहेत का ते खाऊन पिऊन आले असतील घरून, मला जोश नाही, पण त्यांनी जे म्हणलं की हम एसटी आहे, तर आता पटलं ना हम एसटी आहे. मग मी जे तुम्हाला वकील साहेब येण्याच्या अगोदर सांगत, मी एक वाक्य सांगितलं साहेब यांना, माझ्या आयुष्यातलं धनगर जमातीच्या इतिहासातलं शेवटचं आंदोलन आहे. आणि मी त्यांना सांगितलं, मी जे चोवीस तारखेला बाकी गोष्टी बोलत अजून त्या अर्धवट आहेत, पण मी सरकारला विचारित होतो, सरकार खबरदार, माझा आवाज चालू आहे, चोवीस तारखेला तुम्हाला इशारा मोर्चा आहे, आमचा हक्काचा आहे देवा भाऊ, आम्ही माझा आवाज चालू आहे तोपर्यंत द्या, माझी श्वास चालू आहे तोपर्यंत मला आनंद उत्सव साजरा करू द्या, माझा श्वास चालू आहे परंतु माझ्या लेकरांना प्रमाणपत्र द्या. भावांनो, मी जिवंत असेपर्यंत तुमचं एसटीचं प्रमाणपत्र मिळेल, विश्वास ठेवा. आणि नसल तर महाराष्ट्रातला मीडिया, सोशल मीडिया पाहतो, धनगरांनो पेटून उठा. दीपक बोऱ्हाडेचा श्वास त्या दिवशी थांबला त्या दिवशी तुम्हाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाकायचे. जे नेपाळमध्ये झालं त्याचा इतिहास घडवा. मी जाहीर सांगतो, माझ्यावर गुन्हे दाखल झाले चालतं. अरे आमच्या बापाचं आहे, भारत कोणाचा आहे? भारत चंद्रगुप्त मौर्यांनी निर्माण केलेला आहे. भारत कोणाचा आहे? सम्राट अशोकाचा आहे. आणि आम्ही त्या सम्राट चंद्रगुप्ताच्या अशोकाचे वंशज आहे. अरे आटके पार झेंडे लावले कोण? जगात मराठेशाहीचा डंका फडकवला कोण? त्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे जग ज्या इंग्रजांपुढे झुकलं ना, ते इंग्रज ज्या माणसापुढे झुकले त्या महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. अरे एकटा यशवंतराव जगात त्या इंग्रजांना भिडला. अरे तुम्ही किती आहे? मी जाहीर बोलतो, उद्या माझ्या ताकद राहील नाही मला माहित नाही, मीडिया माझं ऐकायला मला माहित नाही. काय कायदे आपले लेकर, जे लेकर शाळेत शिकतात त्यांना चोवीस तारखेच्या मोर्चात आणा. एकाही लेकराला घरी ठेवू नका. बाबा हो, तुम्ही नाही आले चालतं, शाळेच्या गणवेशात लेकरांना आणा, माझ्या आईल्या माईंच्या लेकींना आणा. तुम्ही नाही आले चालतं, कारण तो शांततेचा आणि संविधानिक मार्गाचा मोर्चा आहे. मी एस पी साहेबांना सांगितलंय की मी इथं आहे तोपर्यंत जालन्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून चोवीस तारखेचा इशारा मोर्चा होईपर्यंत मी मरणार नाही. पण चोवीस तारखेच्या इशारा मोर्चानंतर जर सरकार खबरदार झालं नाही तर याच्यानंतर तुमच्या शिक्षणाच्या शाळेत जाणाऱ्या, ज्याला नोकरीचं भविष्य आहे, अशा एकाही मुलाला मोर्चात आंदोलनात आणायचं नाही. जे मेंढरा मागे जातात, जे मरायला आले, कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असतील, बेरोजगार होऊन आत्महत्या करत असतील, या सर्वांनी बगावत गुन्हा दाखल करा माझ्यावर. नेपाळमध्ये झालं त्याच्या पलीकडे घडवा. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कायद्याचं पालन. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत संविधानाचं पालन. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत पोलिसांची भीती. माझा श्वास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत devendra fadnavis आणि त्याच्या सरकारची भीती. ज्या दिवशी माझा श्वास संपला त्या दिवशी तांडव करायचं.